म्हणजे परब्रह्मावरचा आघात होणारे, परब्रह्मावरती असं काही अघटित केलं जाणार आहे, हे ह्या परब्रह्मानी अंतर्ज्ञानाने जाणलं. आणि ज्या क्षणी त्याचे जे त्या माणसाचं जे विचारचक्र त्यांनी जाणलं, प्रत्यक्ष कृती घडायची होती, तेव्हाच नरसिंह महाराज अकोटाहून नरसिंह अकोटाहून पंढरपूरला निघाले. आता आपण बघितलं महाराजांच्या, गजानन महाराजांच्या बाबतीत की मनोवेगाचा सजवून वारू, त्या पद्धतीने नरसिंहजी महाराज सुद्धा मनोवेगाच्या वारूवरती स्वार होऊन अकस्मातरित्या पंढरपुरामध्ये आले. तोपर्यंत या माणसाने ते कृत्य करून टाकलेलं होतं. आणि मग बडवे मंडळींना ते सगळं दिसल्यानंतर त्यांना अतीव शोक निर्माण झाला आतमध्ये. पण तो शोक कसा होता त्याचं एक चपखल वर्णन दासगणूंनी केलं की दासगणू काय म्हणतात बडवे मंडळींच्या शोकाला, की बडवे मंडळी काय म्हणत होती, म्हणती भंगला पंढरीनाथ, म्हणती भंगला पंढरीनाथ, इथपर्यंत ठीक आहे ही भावना. पुढे काय दासगणूंनी लिहिलंय, मिळकत बुडाली आमुची, भंगला पंढरीनाथ मिळकत बुडाली आमुची, आता कोण येती येथे या क्षेत्र पंढरी ते, सोडिले आम्हा रमानाथे म्हणून भंगला दयाळ, कवणे मारिले प्रभूसी, पहा पहा शोधा शोधा त्या दुष्टासी, ऐसे एकमेकासी म्हणू लागले ते धवा, म्हणती भंगला पंढरीराव. म्हणजेच बडवे मंडळींनी हे सगळं पाहिल्यानंतर त्यांना पुढच्या भविष्याची चिंता पडली की आता इथे येणार कोण बाबा, आपला पांडुरंग तर भंगून गेलाय. मग सगळ्या पंढरपुरात ही जेव्हा बातमी पसरली, साधू संत संन्यासी वारकरी भक्त मंडळी मंदिरामध्ये येऊन अतिशय विलाप करायला लागली. तिथे नरसिंहजी महाराज पण उपस्थित झाले आणि हा सगळा विलाप आणि पांडुरंगाच्या पायातनं वाहणारे रक्ताचे पाठ वा पाहून नरसिंहजी महाराज त्यांना काय म्हणाले की हा सच्चिदानंद, अरे शोक कशाला करताय, हा सच्चिदानंद अधोक्षज असता म्हणती भंगला आज, काय अज्ञान लोकांचे, वाहीन अवघ्या लोकांसी, ऐकिया ऐका माझी या बोलासी, अक्षय अभंग ऋषिकेशी, भंगला ऐसे मानू नका, जो मुळातच अभंग, निर्विकल्प रुक्मिणी रंग, त्यास कोठून होणार भंग, सांगा मजसी शीघ्रगती.
हे नरसिंहजी महाराज सांगतात, अरे जो मुळातच अभंग आहे, फक्त तो सगुण साकार स्वरूपात तुमच्या समोर उभा आहे म्हणून तुम्ही त्याला पांडुरंग म्हणताय. वास्तविक तो निराकार निर्गुण परब्रह्मा परमात्मा आहे. मग तो भंगेल कसा, तो भंगलाच कसा, आणि तो भंगून त्याच्यामुळे आपला कसा भविष्याचा नाश होणार आहे, हे कशासाठी तुम्ही विलाप करताय? हे सगळं व्यर्थ आहे. बरं, ते फक्त बडवे मंडळींना नव्हते म्हणत, हे जे सगळे भक्त मंडळी जमली होती त्यांनाही ते म्हणत होते, अरे पांडुरंगावर तुमची एवढी जर निष्ठा आहे तर पांडुरंग भंगला या गोष्टींनी तुम्ही विलाप करू नका. इकडे पांडुरंगाच्या पायातनं रक्ताची धार वाहते, ती काही थांबे ना. मग नरसिंहजी महाराज लोकांना म्हणाले, अहो आता आपण एक काम करूया, एक चांगले निष्णात वैद्यराज बोलूया आणि त्यांना ह्या जखमेवरती उपचार करायला सांगू, त्या जखमेवरती आपण मलमपट्टी करू आणि पांडुरंगाला आपण बरं करूया, कारण त्याच्या पायावरती तो आघात झालेला आहे आणि पांडुरंगाने लीला काय दाखवलेली आहे, तो निर्गुण निराकार परब्रह्म आहे ते तरी सगुणोपासनेमध्ये आपण त्याला आणलेला असल्या कारणाने तो म्हणतो की तुझं शरीर माझं शरीर, जे माझं दगडामध्ये तू आविष्कारित केलेस मूर्ती रूपाने, त्याच्यात काहीही तसूभर फरक नाहीये. माझ्या पायाला आघात झालाय, माझ्या मूर्तीचा मूर्ती स्वरूपाचा पाय भंगलाय, पण तिथून तुझ्याच शरीरात जसं रक्त संचारण करतं तसंच ते त्या पायातनं पण ते रक्त वाहत. ही लीला पांडुरंगाने केली आहे आणि ती जाणली आहे कोणी तर नरसिंहजी महाराजांनी. नरसिंहजी महाराज म्हणतात की पांडुरंगाच्या पायाला मलमपट्टी केली पाहिजे, चांगला जाणकार वैद्य बोलवा इथे. तेव्हा लोक म्हणायला लागली, एका क्षणात तो विलाप थांबला. बघा, लोकांची किंवा जनसामान्यांची वृत्ती कशी क्षणाक्षणाला पालटत असते, म्हणूनच ते सर्वसामान्य असतात, संत नसतात. संतांची वृत्ती कधीही पालटत नाही, म्हणून ते संत असतात. तर तेव्हा ती लोक सगळ्या क्षणात विलाप थांबला, रडणं थांबलं, पांडुरंगाकडे बघून जे काय चाललं होतं आर्तभावाने, जे काय शोक चालला होता तो थांबला क्षणात. आणि ते सगळं नरसिंहजी महाराजांचं ऐकल्यावरती लोक म्हणाले, अरे हा खरंच हा खुळा आहे कोणतरी, हा काय बावळटारका बडबडतोय की वैद्य आणा, मलमपट्टी करा आणि पांडुरंगाला जखमेवरती उपचार करा, बरं वाटेल त्याला.
तर लोकांचं काय म्हणणं होतं तेही दासगणूंनी ओवीबद्ध केलेलं आहे. ते काय म्हणतात, हा विडा हा वेडा दिसतो अज्ञानी, काहीतरी बकुनी समजूत आमुची करूप आहे. आणि तो वेडा आहे तो कसं दिसतोय, त्याचं रूप कसं दिसतंय त्या वेड्याचं, की चिंध्या बांधल्या असती शिरी. नरसिंह महाराजांचं हे वर्णन आहे, पांडुरंगाच्या गाभाऱ्यामध्ये ते उभे राहिले होते तिथे. चिंध्या बांधल्या असती शिरी, गंडा घातला कंठांतरी, लंगोटी ही न मिळे पुरी, याज लागी नेसावया. करी काठी वेडी वाकडी, शिरी जटा वाढली दाढी, अंगावरी घोंगडी वोखटीशी अमंगळ. म्हणजे हे अतिशय घाणेरडं असं बुरसटलेलं अमंगळ रूप इथं उभं राहून आपल्याला हे सांगतंय, अरे हा खुळा आहे, ह्याला स्वतःला नेसायला पुरेशी लंगोटी नाही, दाढी मिशा वाढलेल्या आहेत, डोकीवरचा जटा भार आहे, त्याला कित्येक महिन्यात पाणी लागलेलं नसावं, अंगावरती काहीच नाहीये, डोक्याला चिंध्या बांधलेत कुठल्या तरी कपाळाला, आणि हा आम्हाला सांगतोय ती घोंगडी आहे अंगावरती, तिला सुद्धा घाण येते कारण ती धुतलेलीच नसावी किती वर्षात. मग हा असा जो अमंगळ वेडा आहे तो इथे गाभाऱ्यात उभा राहून आम्हाला सांगतोय, जा वैद्यांना बोलवून आणा, पांडुरंगाला आपण उपचार करू, त्याला मलमपट्टी करू. कसं कोण मानणार? पण नरसिंह महाराजांचा तो वेश आणि बाह्य रूप पाहून लोकांची ही स्थिती झाली. त्यापोटी त्यांनी त्यांची यथेच्छ निर्भत्सना केली. त्यांना यथेच्छ लोकांनी अतिशय हेटाळणी केली, कदाचित त्यांना बकोटीला धरून बाहेरही हाकलण्याचा प्रयत्न केला असावा. म्हणजेच आपण मागच्या वेळेला जे म्हटलं ना की प्रकृतीच्या ठाई हा रूपाचा गलबला असतो, मायेच्या ठाई हा रूपाचा गलबला असतो, काय भुललासी वरलिया रंगा, तो प्रकार असतो. म्हणूनच सर्वसामान्यांना जे काही समोर दिसतं तेच खरं मानावं असं वाटतं, त्याच्या अंतरंगात काय चाललंय ते डोकवायची गरज कोणालाही भासत नाही. त्याला आपण जनरीत म्हणू, सर्वसामान्यांच्या बुद्धिमत्तेची एक पातळी म्हणू, त्या पातळीवरती हे सगळे व्यवहार चालतात. कारण मुळातच सर्वसामान्यांचे व्यवहार आहे देणे घेण्यावरती अवलंबून असतात, तिथे व्यवहारवाद पक्का असतो. बडवे मंडळी सेवा करतायत कशासाठी? आमचा पांडुरंगा आम्हाला साजिरा गोजिरा दिसावा, त्याचं रूप अलंकृत असं केलेलं सुंदर असं ते वस्त्रालंकाराने नटवलेलं आम्हाला दिसावं. त्या बदल्यात बडवे मंडळींना जे काही मिळतं आणि त्या बदल्यात आम्हाला जे काही मिळतं, म्हणजे इथे लेनदेनचाच व्यवहार आहे. आम्हाला आमच्या नेत्रसुखासाठी पांडुरंग सुंदर दिसायला हवाय, त्याच्या पलीकडचा पांडुरंग आम्हाला माहितीच कुठे, किंवा तो काही पलीकडे आहे हे जाणण्याची आमच्याकडे पात्रता आहे कुठे, पण ही पात्रता आपल्याकडे नाही हे समजण्याची सुद्धा पात्रता नव्हती. मग नरसिंहजी महाराजांना कसं काय ओळखणार कोणी? ते त्यांच्या निजानंदामध्ये उन्मनी अवस्थेमध्ये त्या अकोटाच्या जंगलामध्ये राहत होते. तिथून अंतर्ज्ञानाने मनोवेगाच्या वारूवरती स्वार होऊन ते इथे आलेले आहेत. आता विनाशकाले विपरीत बुद्धी ज्याला झाली, ज्यांनी तोफेच्या गोळ्यांनी पांडुरंगाला भंगून टाकलं, त्याच्या पायावरती आघात केला, तो तर कुठेच पसार झालेला होता. त्याला शोधायला कोण जाणार आणि कुठे जाणार त्या पंढरी नगरीमध्ये? <clears throat> आणि जरी तो सुद्धा साव बनून त्या गर्दीमध्ये उपलब्ध झालेला असेल किंवा उपस्थित झालेला असेल तरी कोणाला कळणार यांनीच मारलाय तो गोळा पांडुरंगाच्या पायावरती, कारण कोणाला माहितीच नव्हतं, कोणी त्याला बघितलेलंच नव्हतं. आणि निश्चितच माणसाची ही विकृत बुद्धी असतेच की आता गंमत जाऊन पाहूया आपण, आपल्याला तर कोणी पकडले नाही, आपल्याला कोणी ओळखले नाही. मग हे सगळं झाल्यानंतर नरसिंहजी महाराजांची यथेच्छ हेटाळणी झाल्यानंतर ते पांडुरंगाच्या पायापाशी गेले आणि अतिशय भावविभोर अंतःकरणाने त्यांनी पांडुरंगाची आळवणी सुरू केली. आणि ते त्यांना काय म्हणाले पांडुरंगा की अज्ञान जीवांचे कशासाठी, ते पांडुरंगाला सवाल करतायत की अज्ञान हे जे काय आजूबाजूला लोक बोलतायत ना की अरे असं कुठे असतं का, दगडाच्या देवाला मलमपट्टी होऊ शकते का, तिथे वैद्य त्याला कसे तपासणार. तेव्हा नरसिंहजी महाराज कळवळून त्या पांडुरंगाला म्हणतायत की देवा अरे हे अज्ञान जीवांचे कशासाठी, सगुणोपासना जगजेठी निर्मिली. आता ही सगुणोपासना कोणी निर्मिली, तूच निर्मिलीस ना पांडुरंगा. मग सगुणोपासना जगजेठी निर्मिली, तूच निर्मिलीस, मग का करीसी कष्टी सांग ह्या लोकांते. म्हणजे एवढं होऊन स्वतःची यथेच्छ निंदा नालस्ती स्वीकारूनही त्यांना लोकांचं पडलं होतं, लोकांचीच पडली होती की अरे पांडुरंगा हे अज्ञान ह्या लोकांच्या ठाई तू का निर्माण करतोय, जर तू सगुणोपासना त्यांना दिली आहेस तर. मग त्यांची ही स्थिती, हे विलाप करतायत, रडतायत, क्षणात इकडे माझ्याकडे बघून माझी निर्भत्सना करतायत, त्याच्याबद्दल मला काही वाटत नाही.
मग ही सगुणोपासना तूच जर निर्मिली आहेस तर मग ह्यांना हे असल्या लीला दाखवून तू कष्टी का करतोस? मग सांग, ह्या लोकांना कष्टी करण्याचा तुला तरी काय अधिकार आहे, असं पांडुरंगाला ते सवाल करतात. मग आपल्या परमभक्ताचे हे बोल ऐकून पांडुरंगाचं चित्त सुद्धा द्रवलं. तो विटेवरी उभा राहिलेला तो सावळा सगुण साजिरा परब्रह्मा स्वरूपातला तो पुतळा होता, जो चैतन्याचा गाभारा होता, जणू काही चैतन्याचा जिव्हाळा होता. त्यांनी मग अशी लीला केली की ते रक्त जे होतं वाहत होतं, भळाभळा रक्त वाहत होतं, ते आपोआप बंद झालं आणि तो जो भंगलेला पाय होता तो पुन्हा पूर्ववत झाला. जणू काही तिथं काही आगा काही घडलंच नाही. अशा पद्धतीने पांडुरंगाने ती लीला आवर्ती घेतली. आता पांडुरंगाने ही लीला आवर्ती घेतल्याबरोबर काय झालं, मग येडे नरसिंहजी महाराजांचा जय जयकार करायला सुरुवात झाली. अर्थात चमत्काराशिवाय नमस्कार नाही हे आपल्याकडे मुळी सिद्धच झालेली गोष्ट आहे. मग हे जेव्हा झालं तेव्हा लोकांनी नरसिंहजी महाराजांना डोक्यावर घेतलं. मग आता हे आपण जेव्हा पाहिलं हे चरित्र, नरसिंहजी महाराजांचा हा मोठा फार मोठा चमत्कार आहे. दासगणू महाराजांनी तो शब्दांकित केलेला आहे, काव्यांकित केलेला आहे. मग असं नरसिंहजी महाराजांना पण म्हणावं असं वाटतं की हे पूर्ण ब्रह्म जगचालक ज्ञान राशी. जसं आपण गजानन महाराजांना हा श्लोक ब्रजभूषण पंडितांनी म्हटलंय, रचून म्हटलंय स्वतः, तोच श्लोक या परब्रह्मालाही लागू होतो की हे पूर्ण ब्रह्म जगचालक ज्ञान राशी, ऐसे युगायुगे किती अवतार घेसी, झाल्यास दर्शन तुझे भयरोग चिंता, नासे नरसिंहजी मज पाव आता, नासे गजानन गुरु मज पाव आता, असा मूळ श्लोक आहे. आपण हे नरसिंहजी महाराजांचं चरित्र पाहतोय म्हणून नासे नरसिंहजी मज पाव आता असं म्हणावं असं वाटतं नरसिंहजी महाराजांच्या उद्देशून. आता नरसिंहजी महाराजांचा आणि आपल्या चरित्र नायकांचा म्हणजे गजानन महाराजांचा कसा संबंध आला त्याचं थोडंसं वर्णन आपण दासगणू महाराजांनी जे केलेलं आहे ते आपण पाहूया त्यांच्याच शब्दांमध्ये. काय म्हणतात दासगणू महाराज?
तर त्यांनी ह्या कुठल्या कथेला ह्या ओव्या जोडून घेतल्या, तर बंकटलालांनी कणस मक्याची खाण्यासाठी महाराजांना तिकडे जे नेलं मळ्यामध्ये आणि तिथे ज्या मधमाशांचा जो प्रकार घडला त्या कथेला जोडून दासगणू महाराजांनी ह्या ओव्या त्या अध्यायामध्ये लिहिल्या आहेत. कोणत्या अध्यायात त्या लिहिलेल्या आहेत? तर हे सहाव्या अध्यायातलं सगळं कथन आहे गजानन विजय ग्रंथात. पुढे मग त्या ते त्या कथेचं शेवटचं आपण जोडून घेऊया की पुढे कणसे भाजली, अवघ्यांनी ती ग्रहण केली, अस्तमानी निघून आली मंडळी निजगृहाते. त्या माशांच्या कथेतलं. आता पुढे दासगणू म्हणतात, असो पुढे एक वेळा महाराज गेले अकोटाला आपल्या बंधूस भेटण्याला श्री नरसिंहजी कारणे. हा कोतशा अल्लीचा शिष्य मराठा जातीचा कंठमणी विठ्ठलाचा भक्तिबलाने झाला असे. त्या नरसिंहजीचे चरित्र मी भक्तिलीलामृतात वर्णिले आहे इत्यंभूत, आता ते सांगणे नको. म्हणजे विस्तार भयास्तव दासगणूंनी ह्या गजानन विजय ग्रंथामध्ये ते चरित्रातला काही त्रोटक भाग पण लिहिलेला नाही. पण महाराजांची त्यांचा संबंध कसा, महाराजांनी आणि त्यांची भेट कशी काय झाली ते मात्र त्यांनी वर्णन केलेलं. हे अकोट नामे नगर शेगा शेगावाहून साचार आहे अठरा कोसावर. आता एक कोस म्हणजे आपण पाहिलं की तीन पॉईंट दोन किलोमीटर म्हणजे अप्रॉक्सिमेटली सव्वा तीन किलोमीटर. मग अठरा कोसावरती शेगावापासून हे अकोट नगर आहे. आता हिशोब करा अठरा त्रिक किती होतात ते. शेगावाहून साचार आहे अठरा कोसावर ईशान्येला परियसी, कोणत्या दिशेला आहे ते पण सांगितले. मनोवेगाचा सजवून वारू निघते झाले सद्गुरू, जे पदनताचे कल्पतरू श्री गजानन महाराज. अकोटाच्या सान्निध्यासी एका निबिड तरशा अरण्यासी नरसिंग राहे अहर्निशी एकांतवास सेवावया. कोतशा अल्लींनी सांगितलंय ना, निबिड अरण्यामध्ये एकांतवास सेवा आहे, म्हणजे सहवास घ्यायचा एकांतवासात. नरसिंग राहे अहर्निशी एकांतवास सेवावया. हे निर्जन अवघे अरण्य महाभयंकर दारुण, निंब अश्वत्थ रातांजन वृक्ष जेथे उदेले, लता त्या नाना जाती वृक्षे वेढून बैसल्या असती, तृण वाढले भूमीवरती सर्प वारुळी असंख्यात, ऐशा त्या अरण्यात नरसिंहजी जाऊन बसत, म्हणून आले अवचित समर्थ त्यांची भेटावे. समर्थ म्हणजे गजानन महाराजांचं वर्णन आहे.
आता ते काय म्हणतात, हा भाग आध्यात्मिकरित्या आपण ठसवून घ्यावा मनामध्ये, की सारखाच भेटे सारख्यासी, पाणीच मिळे पाण्यासी, विजातीय द्रव्यासी समरसता होणे नसे. गजाननासी पाहिले तेणे चित्त आनंदले, स्वामी नरसिंहजीचे भले तो प्रेमा न वर्णवेकी. अस्तिभाती प्रिया ठाई योगेश्वर निमग्न राही, आपण हे मागच्या काही भागात बघितलंय. त्यातला प्रेमा जो म्हणजे प्रीती म्हटले ना, अस्तिभाती प्रिया, तर ती प्रिया इथं उमटली, प्रत्यक्ष बहरून आली की गजाननासी पाहिले तेणे चित्त आनंदले, स्वामी नरसिंहजीचे भले तो प्रेमा न वर्णवे. एक हरी एक हर, चालते बोलते परमेश्वर, एक राम एक कुमर वसुदेव देवकीचा, एक मुनी पाराशर, एक मुनी वसिष्ठ एक पाराशर ऋषी श्रेष्ठ, एक जान्हवीचा काठ एक तटगोदेचा. एक जान्हवीचा काठ म्हणजे गंगेचा आणि एक तटगोदेचा. एक हिरा कोहिनूर. काव्य प्रतिभा काय आहे बघा दासगणू महाराजांची, वर्णन करतायत दोन संतांचं. एक हिरा कोहिनूर, एक कौस्तुभ साचार, एक वैनतेय, एक कुमर सतीवानरी अंजनीचा. वैनतेय म्हणजे गरुडाला म्हटलं जातं, विनितेचा मुलगा. गरुड हनुमंत पुढे उभे राहते असं आरतीत म्हणतो की आपण पांडुरंगाच्या. मग एक वैनतीय एक कुमर म्हणजे गरुड हनुमंत जणू काही तिथं प्रगट झालेले आहेत, अशा स्वरूपाचं हे वर्णन आहे. एक वैनतेय एक कुमर सती वानरी अंजनीचा, दोघे भेटले एकमेका, दोघा आनंद सारखा. आता इथं आनंद जास्त आहे, इथं कमी असं आहे का? नाही. दोघा आनंद सारखा, स्थिती एकच आहे ना. बैसते झाले आसनी एका, एका आसनावर दोघ जण बसले. तुम्ही तिथं बसा, आम्ही इथे बसतो, आमचा मान एवढा, आम्ही उच्चासनावर, आम्ही लोट टक्क्यावरती बसणार आणि मग धर्मशास्त्र चर्चा करणार, आपल्या मनाला येईल ती. असलं काही फालतूपणा इथे नव्हता. मग दोघे भेटले एकमेका, दोघा आनंद सारखा, बैसते झाले आसनी एका, हितगुज ते कराव्या. कसलं हितगुज केलं? अनुभवते आपापले एकमेका, कथिते झाले नरसिंगा तू उत्तम केले, प्रपंचात राहिलास, मी त्याग केला तयाचा, स्वीकार करून योगाचा. म्हणजे स्वतःची भूमिका मांडतायत गजानन महाराज की तू संसारात राहिलायस, प्रपंचात राहिलायस, पण मी त्याग केला तयाचा, स्वीकार करून योगाचा, या सच्चिदानंद तत्वाचा करीतो झाला विचार. या योगाच्या क्रियेत गोष्टी होती अघटित, ज्यांचा मुळी न लागे अंत, या सामान्य लोकांना. सामान्य लोकांना हे काही कळतच नाही.
त्या गोष्टी लपवावया पिसा बनलो जगा ठाया, उपाधी ते नासावया वेड बळेच पांघरले. तत्व जाणण्या कारण, आता ही आध्यात्मिक चर्चा कशी रंगली बघा. तत्व जाणण्या कारण मार्ग कथिले आहेत तीन, कर्म भक्ती योग म्हणून शास्त्राकारांनी शास्त्रात. फल या तिन्ही मार्गाचे एकची आहे अखेरीचे, परिबाह्य स्वरूप त्यांचे भिन्न भिन्न असं हो असे हो. म्हणजे कर्मभक्ती योग असं जे महाराज सांगतायत, नरसिंहजींची वार्ता चर्चा सत्र चाललंय त्यांचं या विषयावरती, तर ते म्हणतात की हे परमात्म्याने दिलेले पंथ आहेत ना, परी त्यांचं आचरण मात्र वेगवेगळं आहे. फल या तिन्ही मार्गाचे एकच आहे अखेरीचे, परी बाह्य स्वरूप त्यांचे भिन्न भिन्न असे की योगी योग क्रियेचा जरी अभिमान वाही साचा, तरी तयासी तत्वाचा योग तत्वाचा खरा बोध ना होईल. योगक्रियावरून अलिप्त राहावे तयापासून, कमलपत्रा समान तरीच तत्व कळू नये. काय सांगितलंय हे काय सर्वसामान्यांसाठी ठोकलेलं प्रवचन आहे का? नाही. संत संतांशी बोलताय, परब्रह्म परब्रह्माशी बोलते, एक हरी एक हर चालते बोलते परमेश्वर एकमेकांशी बोलतात. की योग्यानी जर ह्या योगक्रिया, मी तर या योगशास्त्रामध्ये प्रचंड पारंगत आहे, त्या योगशास्त्राच्या बलाने मी काही चमत्कार करतोय, हा अहंकारच मुळी नव्हता ना. मग ते तिथेच सांगतायत मी गजानन महाराज की जर योगी योगक्रियेपासून अलिप्त राहील, म्हणजे योगक्रिया त्याला पूर्ण योगशास्त्राचा योग मार्गाचा सगळा अवघा पसारा त्याला अवगत असूनही तो त्यापासून जर अलिप्त राहिला तर त्या योगापासून जे काही चमत्कार त्याला घडवता येतात त्याचं जे कर्मफळ आहे बघा, आपण आपल्या कर्म कर्माबाबत काहीच सजग नसतो, पण योगी पुरुष सांगतो की ते जे कर्मफळ निर्माण होतं या चमत्कारामुळे सुद्धा, ते जर स्वतः अंगीकारत बसलं तर त्या कर्मांचा दोषही त्या संताला लागू शकतो. मग ते कर्मफळ आहे ते टाकायला पाहिजे, ते आचरणात आणण्याचं नाही. म्हणजे मी कोणीतरी आहे, अहम ब्रह्मास्मी असं तर मुळीच समजायचं नाही.